भानू मी काय म्हणतं, तुम्ही पुन्हा सोडला पण तुमचा शेतीत जास्त मन लागता.
याच मेल्यानं तुमका कळता. हं? अरे पुन्हा सोडलंय पण शेतीत अरे आजोबा पंजोबा वडील सुद्धा सांगत उत्तम शेती आणि कनिष्ठ नोकरी मरे. हं? मग अरे तुमका तरी मॅनेजर असतलो, त्याच्यावर तो साहेब असतलो, त्याच्यावर मोठो डिरेक्टर असतलो. आमच्याकडे काही एक तसला नाही, पण आमचा फक्त एक आमच्यावर सुद्धा हा नसो, पण मोठं तुमच्यापेक्षा मोठो अध्यक्ष हा तो कोण तुका माहिती हा?
कोण?
अरे मन येडे, आमच्या मनाक वाटला बाहेर पडलो, मनाक वाटला घरात गेलो, मनाक वाटला तर होय गेलो, आणि आमच्या बंधन कोणता नाही मरे.
होय.
आणि म्हणून म्हटलं ही शेती बरी व्यवस्थित.
ह्या मात्र बरोबर चांगला.
पण अजून पर्यंत निसर्गान बरा मात्र केला, पण अंधा लोकांचे तरीय मोठे रवले बाबा आणि पिकडेले. अरे वगीत नाही पिकडेले, ढोरा बैल बिल सगळे देऊन टाकले मरे. आता नुसते ट्रॅक्टर फिरवतं, फुर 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 करत, फुर फुर करून शेणखत गावता काय मग. आणि काय व्हाया तुका?
चला तर मग मी पण याच करते आता.